इथे मी एक किलोच्या कैरीच्या लोणच्याचं प्रमाण दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे सगळं काही मेजरमेंटच्या हिशोबाने वस्तू घेतलेल्या आहेत. तर लोणचं आपल्याला सगळ्यांनाच आवडत असतं, प्रत्येकाच्या घरात लोणचं हे असतंच. कोणी बाहेरून विकत आणतं तर कोणी घरी स्वतःच बनवतं. आणि लोणचं हे लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडतं. आणि लोणच्याचे भरपूर प्रकार असे आहेत. तर कोण कैरी धुवून बनवतं तर को कोण कैरी सुकवून घरातल्या घरात सुकवून मग बनवत असतं. तर इथे मी थोड्या वेगळ्या पद्धतीने हे लोणचं बनवलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघायचा आहे आणि माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. तर चला तर मग आता आपण या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये आपले स्वागत आहे. इथे मी कैरी रात्रीच कापून ठेवली होती. एक किलो कैरी घेतलेली आहे मी आणि मस्त अशी आंबट अशी कैरी आहे ही, जिला म्हणजे आपण लोणचं टाकल्यावरती तिची चव एक नंबर येते. तर मी असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेत कैरीचे आणि मस्तपैकी रात्रभर असं एका कपड्यावर पसरत ठेवली होती. तर इथे आपल्याला लोणच्यासाठी काय काय सामग्री लागणार आहे ती आपण इथे बघणार आहोत. तर प्रथम मी इथे घेतलेली आहे एक वाटी राई डाळ. आपल्याला अख्खी राई नाही घ्यायची तर राई डाळ घ्यायची आहे. त्यानंतर मी चटणी पावडर घेतलेलं आहे तीन चम्मच, चार चम्मच मी मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर काही हिंग घेतलेला आहे. आपली ही मेथी जी घेतलेली आहे मी ती खूपच जुनी मेथी आहे. हळद पावडर घ्यायची ती जो दोन चम्मच मी हळद पावडर घेतली आहे. एक चमचा मी जिरं घेतलेलं आहे आणि एक वाटीत थोडेसे धने घेतलेले आहेत. तर आपण इथे खडे मसाले बघून घेणार आहोत. मी एक मोठा दालचिनीचा तुकडा हा तुकडे करून ठेवलेला आहे. बारा तेरा असे मी काळे मिरे, लोंग आणि काही हे चक्री फूल घेतलेलं आहे. तर मी एक वाटीमध्ये अर्धी वाटी असे लसूण घेतलेले आहेत. लसूण तुम्ही जेवढ्या प्रमाणात घालाल तेवढं चांगलं आहे. आत्ता मी इथे एक मिक्सर जार घेणार आहे. तर जे काही हे खडे मसाले आहेत आपल्याला त्यांना काही भाजून घ्यायचं नाही आहे, कच्चेच मसाले आपल्याला त्यात टाकायचे आहेत, म्हणून त्या मिक्सर जारमध्ये मी हे सगळे मसाले टाकून घेणार आहे. दालचिनी, चक्री फूल, लोंग आणि काळी मिरी हे देखील सगळं आपण त्यात टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याकडे जे काही धने आहेत आणि जिरा आहे ते देखील आपण त्यात टाकायचं आहे. हे मसाले देखील आपण त्यात टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर जी बडीशोप आपण घेतलेली आहे ती बडीशोप आपण इथे पूर्ण नाही टाकायची आहे, सगळी नाही टाकायची आहे, ती अर्धी टाकायची आणि थोडीशी अर्धीच्या वरती टाकून थोडीशी राहू द्यायची आहे. आता त्यानंतर आपण याला मस्त असं जाडसर असं भरड काढून घेणार आहोत त्याची मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर बघू शकता आपण मस्तपैकी आपण इथे अशी जाडसर अशी भरड काढून घेतलेली, एकदम जास्त बारीक नाही करायचे. हा जर तुमच्या दातामध्ये जर अटकत असेल, तुम्हाला जर अजून जरा जास्त बारीक हवं असेल तर तुम्ही तसं करू शकता, बारीक देखील करू शकता. आता एक खलबत्त्यामध्ये मी जे काही लसूण होते ते सगळे लसूण मी त्या खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेले आहेत.
या प्रकारे आपल्याला जाडसर अशी लसूणची पेस्ट हवी आहे, एकदम बारीक पेस्ट करून काही उपयोग नाही. आणि मी थोड्याशा लाल मिरच्या देखील घेतलेल्या आहेत इथे, तर त्याचे तुकडे देखील मी इथे करून घेणार आहे. सगळ्या लाल मिरचींचे तुकडे आपल्याला इथे करून घ्यायचे आहेत. आपण बघतोच की आजकाल लोणच्यामध्ये भरपूर प्रकार आढळतात. कोणी लिंबू देखील टाकतं, गाजर देखील टाकतं, मिक्स लोणचं जे असतं. पण आमच्या खानदेश पद्धतीमध्ये लोणच्यामध्ये मिरची देखील घातली जाते. जसं कैरीचं लोणचं म्हटलं तर त्याच्यामध्ये हमखास मिरची ही भरपूर ठिकाणी आढळतेच. तर इथे आपण या मसाल्याचा बेस तयार करून घेणार आहोत. तर मी एक हे घेतलेलं आहे, टोप घेतलेला आहे चांगला, त्यामध्ये मी ही चटणी टाकून घेतलेली आहे. चटणीनंतर हळद, मीठ, काय आपली ती बडीशोप होती ती देखील टाकलेली. त्यानंतर आपण जे मसाल्यांची भरड काढली होती ती देखील आपण इथे टाकून घेतलेली आहे. त्यानंतर मग आपल्याकडे राहतो तो म्हणजे राई डाळ, ती देखील आपल्याला इथे पसरवून घ्यायची आहे. हे सगळं अगोदर टाकण्याचं कारण एवढंच की जेव्हा आपण कडकडीने तेल गरम करतो आणि जेव्हा या वस्तू आपण त्यामध्ये टाकतो ते ते करपतात, लोणच्यामध्ये त्याच्यात असा स्वाद उतरत नाही. तर त्यासाठी मी हे सगळी प्रोसेस अगोदर करून घेतलेली आहे. भरपूर लोकांची ही वेगळी पद्धत असते, जेव्हा तेल गरम असतं तेव्हा सगळे मसाले टाकत असतात, पण तसं न करता आपण हा सगळा बेस तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर कडकडीने तेल गरम करून मग त्यात ते तेलचं मोहन द्यायचं आहे. आणि काही ठिकाणी तर असं पण आहे की कच्च्या तेलामध्ये लोणचं घालतात, पण तसं काही मी केलेलं नाही आहे, कारण हे लोणचं आपण तेल गरम के केलेलं असल्यामुळे लवकर खराब होत नसतं. आणि भरपूर ठिकाणी लोणच्याच्या कैऱ्या ज्या आपण ज्याचे कैरीचे तुकडे केलेले असतात त्या कैऱ्या लोकं हळदीच्या पाण्यात देखील धुतात, कोणी मिठाच्या पाण्यात, कोणी हळदीच्या पाण्यात, आणि त्यानंतर त्याला उन्हामध्ये देखील सुकवतात. तर ती तसं न करता आपण हवेशीर असं घरात एक कपडा, कॉटनचा कपडा आथरून त्याच्यावरती हे सगळे कैरीचे तुकडे आपण असे सुकवून घ्यायचे आहेत रात्रभर, दिवसभर, आणि मग तुम्ही लोणचं घालायचे. दोन तीन दिवस त्या कैऱ्या फोडून ठेवायच्या नाही आहेत. त्याचं कारण एवढंच, कारण कैरी जेवढी सुकेल तेवढंच तुम्हाला ते लोणच्याचं म्हणजे जेव्हा तुमचं लोणचं मुरेल आणि तुम्ही जेव्हा ते खायला घ्याल तेव्हा ती एकदमच म्हणजे असं कडक लागेल तुम्हाला दाताखाली. तर भरपूर लोकांना दाताचा देखील प्रॉब्लेम असतो. तर एवढं न करता तुम्ही एक दिवस म्हणजे एक रात्र किंवा एक दिवस बस झाला अशी कैरी आपण सुकवून घ्यायची आहे आणि मग लोणच्यात घालायची. तर इथे मी एक पातेली घेतली होती, त्यात मी दीड वाटी तेल घातलेलं आहे आणि त्यानंतर मी जो लसूण ठेचलेला होता तो देखील त्यात घातलेला आहे. इथे मी गॅस हा लो फ्लेमवरतीच ठेवलेला आहे आणि लसूण हा मी जास्त करपायला नको म्हणून तिथे एक चमच्याने देखील हलवत आहे. तर असंच तुम्ही देखील करायचं आहे. जे आपण मेथीदाणे घेतलेले होते ते मी आता त्यात टाकणार आहे. भरपूर लोक हे मेथीदाणा अगोदर टाकतात, पण तो मेथीदाणा करपल्यामुळे देखील लोणच्याची चवही बिघडत असते. तर लोणचं टाकताना व्यवस्थित सावकाशने हळूवारपणे सगळीच प्रोसेस करायची आहे. आता चमच्याने मी हे सगळं मिश्रण हलवून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला जे आपण सुक्या मिरच्या घेतलेल्या होत्या ना त्या देखील आपण इथे ॲड करणार आहोत. तर त्या सगळ्या सुक्या मिरच्या आपण त्यात घालायच्या आहेत. तर त्या मिरच्या आपण देखील जास्त तेलामध्ये जास्त टाईम ठेवायचा नाही आहेत, जेणेकरून त्या करपतील आणि मग त्या खाताना बरोबर लागणार नाही. तर दोन मिनटं बस झालं आणि लगेच गॅस बंद करून आपण ते तेल जे आहे ते कढईमध्ये जो आपण बेस तयार केलेला आहे त्यामध्ये गरम गरमच तेल टाकायचं आहे. म्हणून मी मिरचीचा लेअर पहिला ठेवलेला आहे, कारण मिरची जर शेवटी टाकायचं म्हटलं तर मिरची ही पूर्णपणे गरम तेल असल्यामुळे ती जळून जाईल आणि त्यानंतर हळदीचा कलर देखील बदलेल. म्हणून आपण या पद्धतीनेच मांडणी करायची आहे. कोणी कोणी मसाले भाजून घेतं, तुम्ही भाजून जरी घेतले तरी चालतंय, पण मी हे सगळं कच्चंच घेतलेलं आहे. तुम्ही लसूण बघू शकता, या पद्धतीनेच आपल्याला त्यात लसूण फ्राय करायचा आहे. जास्त कडक किंवा जास्त रेड असा फ्राय नाही करायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला त्यात जे तेल आपण गरम केलेलं होतं ते सगळ्या मसाल्यांमध्ये घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मेन एक गोष्ट आहे ती म्हणजे आपण हिंग काही काही लोकं पहिल्यामध्येच टाकतात तेलामध्ये, तसं न करता असं शेवटी टाकायचं आहे, कारण तेल असं पण गरमच राहणार आहे तुम्ही असं जरी टाकलं तरी. तर इथे मी जो हिंग घेतलेला होता एक चम्मच, तो हिंग देखील मी इथे टाकते. ही फक्त चवीपुरता लोणचं हवं होतं आम्हाला घरच्या घरी, आता कैऱ्या निघायला लागल्या आहेत म्हणून तर मी फक्त एक किलोचं प्रमाण तुम्हाला इथे कैरीचं दाखवते लोणच्याचं. तर या पद्धतीने आपल्याला सगळे मसाले असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तेल गरम असल्यामुळे त्यात आपण हात नाही घालायचा आहे, तर एका चमच्याच्या सहाय्याने आपल्याला हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर ओला चमचा बिलकुल नाही घ्यायचा आहे, कारण एक थेंब जरी पाण्याचा गेला त्यात तर लोणचं हे खराब होतं. तर असं सगळं मसाले हे मस्त त्यात मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि सगळं झाल्यानंतर एक करायचं आहे, याला काहीतरी कपडा किंवा जाळी वगैरे झाकून थंड करायला ठेवायचं आहे हे मिश्रण. तर आता आपलं हे मिश्रण थंड झालेलं आहे. दुपारी मी सगळी प्रोसेस करून घेतलेली होती, तर आता मी हे लोणचं एका बरणीमध्ये भरून घेणार आहे.
तर बघू शकता आपण मस्तपैकी हे मसाला वगैरे सगळं आपण तयार करून घेतलेला आहे. तर तुम्ही लागता लागता कैरी मिक्स करून टाकू शकता किंवा सगळीच कैरी त्यात तुम्ही टाकून मग मिक्स करायचे. पण मिक्स करताना जे काही मसाला आपण तयार केलेला आहे, जे रायतं तयार केलेलं आहे आपण कैरीचं, ते चांगल्यापैकी असं कैरीला चोळून घ्यायचं आहे. पूर्ण सगळ्या कैरींना एक एक फोडला ते लागलं पाहिजे. तर सगळे तुकडे असे कैरीचे सगळे मिक्स करून घ्यायचे, असे हाताने मसळून घ्यायचे त्याला आणि चांगल्यापैकी असं मिक्स झाल्यानंतर मग एका बरणीत भरायचं आहे. बरणीत भरण्या अगोदर बरणी ही एक दिवस अगोदरच धुवून तिला सुकवून ठेवायची आहे. ऐन टायमाला थोडाफार ओलावा जरी राहिला तरी लोणचं खराब होण्याची शक्यता असते. तर या छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर या हिशोबाने आपल्याला हे लोणचं असं बनवायचं आहे. तर एक किलोच्या प्रमाणाला मी इथे एक किलो कैरी घेतली होती, त्याला एक छोटी वाटी राईडाळ घेतली होती. तुम्हाला जर राईडाळ कमी घ्यायची तर तुम्ही त्यात थोडी कमी करू शकता किंवा जर वाढवायची आहे तुम्ही देखील वाढवू शकता. आणि जर तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही त्यात थोडेसे मसाले वाढवू शकता. मी तिथे बारा बारा तेरा तेरा असे काही घेतलेलेच होते, तर तुम्ही तिथे पंधरा सोळा असे घेऊ शकतात खडे मसाले, म्हणजेच लोंग, काळी मिरी असं, आणि दालचिनीचा तुकडा देखील वाढवू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर चटणी पावडर वाढवायची ती देखील वाढवू शकता. मी इथे थोडंसं मीठ जास्तीचं वाढवलेलं आहे. मीठ थोडं जास्तीचं वाढवल्याचं कारण हेच की लोणचं लवकर खराब होत नाही. आणि जर तुम्हाला तेल कमी वाटत असेल लोणच्यामध्ये तर जसं दोन दिवस झाले बाबा तुम्हाला वाटते तेल कमी आहे लोणच्यामध्ये, तर तुम्ही तेल गरम करायचं आहे. तेल गरम करून झाल्यानंतर त्याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे. थोडं म्हणजे बऱ्यापैकी थंडच करायचं आहे त्याला. थंड झाल्यानंतर त्या बरणीमध्ये ओतायचं आहे ज्या बरणीमध्ये तुम्ही लोणचं टाकलेलं आहे. आणि त्यानंतर मग एका सुक्या चमच्याने, एक चमचा वेगळाच राहू द्यायचा आहे लोणचं असं परतून घेण्यासाठी, तर तो चमचा घ्यायचा आहे आणि त्याच्याने मस्तपैकी असं ते लोणचं परतून घ्यायचं आहे. आणि जर का तुम्हाला गोड लोणचं खायची इच्छा असेल तर तुम्ही तिथे पाव किलो अर्धा किलो असा गूळ घ्यायचा आहे. तो चांगल्यापैकी असा बारीक चाकूने कापून घ्यायचा आहे किंवा एका खलबत्त्याच्या सहाय्याने तुम्ही तो असा ठेचून घ्यायचा आहे. बारीक करून तुम्हाला तो गूळ त्या लोणच्यामध्ये टाकायचा आहे आणि मस्तपैकी ते लोणचं असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं, जेणेकरून तो गूळ त्याच्यामध्ये मेल्ट होईल थोड्या दिवसांनी आणि मस्तपैकी तुमचं हे गोड आंबट गोड लोणचं हे तयार होईल. मागच्या वेळेस मी लिंबूचे क्रश लोणचं दाखवलं होतं, तर त्या व्हिडिओला देखील चांगला प्रतिसाद मिळाला होता आणि दे ते देखील लोणचं चांगलं बनलेलं होतं. हे देखील लोणचं चांगलंच बनलं आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने लोणचं बनवून बघायचं आहे. जे नवीन नवीन बिगिनर्स आहेत, ज्यांना सवय नाही आहे अजून की लोणचं कसं बनवायचं, त्यांना त्यातलं काहीच माहीत नाही, त्या लोकांनी देखील हे लोणचं ट्राय करायचे घरच्या घरी. एकदम सोप्या पद्धतीने आपण इथे लोणचं बनवलेलं आहे.
तर मग मला नक्की कमेंटमध्ये कळवा तुम्ही बनवलं आहे म्हणून आणि कसं बनलं आहे म्हणून. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खात पीत राहा, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.